काय सांगू तुझी, सांगू तुझी आई मी नवलाई. काय सांगू तुझी, सांगू तुझी आई मी नवलाई. माझी सत्वाची माऊली गोदेवी महाजनाई आई. सत्वाची माऊली गोदेवी महाजनाई आई. भेट तुझी आई घेवाला आयलो, मनाचा नवस फेरावला. देऊलाई तुझं शोभतई गो महाजने या गावाला. भेट तुझी आई घेवाला आयलो, मनाचा नवस फेरावला. देऊलाई तुझं शोभतई गो.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन ब्लॉग. तर आज मी आलेलो आहे महाजने या गावामध्ये आणि आज महाजनाई देवीचा उत्सव आहे आणि मी आलो तुषारकडे. तर माझा खास वर्गमित्र तुषार तर नेहमीच असतो ब्लॉगमध्ये आपल्या. आणि आज खास करून पालखीला म्हणजे रात्री सोंगण वगैरे असतं आणि एक मेन आकर्षण म्हणून आज काहीतरी वेगळं असणार आहे तुषारचं, कारण दरवर्षी गेल्या वर्षी तर हनुमंताचं त्यांनी खास असं सोंगण केलं होतं, तर यावर्षीसुद्धा काही वेगळंच असं आहे. तर खूप छान होणार आहे आणि चांगलं आकर्षण असणार आहे. तर हा पालखी उत्सव आहे, हा गावातले लोक सर्व एकत्र येऊन खूप आनंदाने साजरा करतात. तर थोडक्यात हा उत्सव सकाळपासून हा कसा साजरा होतो थोडक्यात आपल्याला तुषारसुद्धा सांगेल. तर तुषार, उत्सवाबद्दल तू काय सांगू शकशील?
ह्या ह्या वर्षी उत्सवाला 60 वर्ष पूर्ण होत आहेत.
अच्छा.
सकाळी देवीची बांगडी निघते. महिला मंडळ पूर्ण उत्साहात बांगडी घेऊन जातात दागिने.
हां.
ते देवीच्या मंदिरात नाचत गाजत घेऊन जातात.
अच्छा.
नंतर पूजा होते, आरती, आपल्या आजूबाजूच्या परिसरातली भजनं होतात. आमच्या मुंबई मंडळातून हार निघतो, तो पण जोशात, त्याच्यात पण सोंगणे असतात विविध प्रकारचे.
अच्छा.
हां, अशा प्रकारे जल्लोषात आता पूर्ण दिवसभर जल्लोषात कार्यक्रम चालू असतात.
म्हणजे पूर्ण दिवसभर. ठीक आहे. आता थोडक्यात आपण जितूकडनं सुद्धा माहिती घेऊ. जितू, आता महाजने गावामध्ये तुमच्या म्हणजे हे आहे महाजना देवीचा उत्सव आहे, तर याबद्दल थोडक्यात काय सांगू शकशील?
नमस्कार, जय शिवराय. मी जितू गुंडल, राहणार महाजने. आज आमच्या गावातला पालखीचा उत्सव आहे, म्हणजे महाजनाई देवी, महामारी देवीचा उत्सव आहे. ही परंपरा म्हणजे मंदिराला आता 60 वर्ष झाली. हे 60वां वर्ष आहे.
अच्छा.
दरवर्षीप्रमाणे विविध कार्यक्रम असतात. सकाळपासून देवाची आरती, वारकरी संप्रदायाचं भजन असतं, नंतर आजूबाजूच्या गावांचे भजन असतात. आणि त्या भजनाचं म्हणजे महत्त्व असं आहे की आम्ही त्यांच्याकडे जातो, ते आमच्याकडे येतात.
त्यांची भजनाचे एक 5-6 भजनं होतात आधी शेजारच्या गावांची. त्याचं संध्याकाळपर्यंत भजन राहतं. सकाळी सुरुवातीला देवीचे दागिने असतात, ते वाजत गाजत घेऊन जातात. ते देवीचा मुकुट असतो, तो वाजत गाजत घेऊन जातो. त्याच्यानंतर आरती होते, आरतीनंतर भजनं असतात आणि दुपारी एक मुंबई मंडळाचा हार असतो. दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण मुंबई मंडळाने आमच्या ग्रामस्थांसाठी जनरेटरची सेवा उपलब्ध करून दिलेली आहे. असे सालाबादप्रमाणे विविध कार्यक्रम करतो. आता संध्याकाळची वेळ होत चालली आहे. उत्सुकता अशी आहे की सोंगणं असतात, प्रत्येकाच्या घरातून जवळपास सोंगणं असतात. आणि माझे मोठे बंधू तुषार गुंड हे आता गेल्या वर्षी तर काही कारणास्तव झाला नव्हता कार्यक्रम, यावर्षी आहे.
गेल्या वर्षी पण. हां,
तर यावेळी आता तुम्ही पुढे बघालच कसा सोंगण्याचा प्रकार आहे तो. आणि ह्याची माहिती म्हणून ह्याच्या पुढे ऑर्डर पण स्वीकारले जाणार आहेत, हे लक्षात ठेवा.
अच्छा, सो ठीक आहे, धन्यवाद जितू.
माझी सत्वाची माऊली गोदेवी महाजनाई आई, सत्वाची माऊली गोदेवी महाजनाई आई. काय सांगू तुझी, सांगू तुझी आई मी नवलाई, काय सांगू तुझी, सांगू तुझी आई मी नवलाई, माझी सत्वाची माऊली गोदेवी महाजनाई आई, सत्वाची माऊली गोदेवी महाजनाई आई. भेट तुझी आई घेवाला आयलो, मानाचा नवस फेरावला, देऊलाई तुझ शोभतई गो महाजनी या गावाला.
भेट तुझी आई घेवाला आईलो, मानाचा नवस फेरावला. देऊल आई तुझं शोभतई गो महाजनी या गावाला. अन्नपूर्णा गरुपाईच नवसाला पावली, अन्नपूर्णा गरुपाईच नवसाला पावली. माझी सत्वाची माऊली गोदेवी महाजनाई आई, सत्वाची माऊली गोदेवी महाजनाई आई. तुझे कृपेना गावान साऱ्या बरकत हाय काम धंद्याला. तुझे पालखीला गुलाल उरतई फाल्गुन महिन्याचे नवमीला. हो तुझे कृपेना गावान साऱ्या बरकत हाय काम धंद्याला. तुझे पालखीला गुलाल उरतई फाल्गुन महिन्याचे नवमीला. घराघरान राशी भरिल्या लक्ष्मी होऊनी, धनधान्याच्या राशी भरिल्या लक्ष्मी होऊनी. माझी सत्वाची माऊली गोदेवी महाजनाई आई, सत्वाची माऊली गोदेवी महाजनाई आई. तुझे नावाचा गजर घुमतई उधान आईलय सणाला. रूप तुझं आई मनान भरलं, इच्छा नाही उरली कनाला. तुझे नावाचा गजर घुमतई उधान आईलय सणाला. रूप तुझं आई मनान भरलं, इच्छा नाही उरली कनाला. कृपाशी ठेव आम्हावरी तू होऊन सावली, कृपाशी ठेव आम्हावरी तू होऊन सावली. माझी सत्वाची माऊली गोदेवी महाजनाई आई, सत्वाची माऊली गोदेवी महाजनाई आई. काय सांगू तुझी, सांगू तुझी आई मी नवलाई. काय सांगू तुझी, सांगू तुझी आई मी नवलाई. माझी सत्वाची माऊली गोदेवी महाजनाई आई. सत्वाची माऊली गोदेवी महाजनाई आई.